नमस्कार मित्रांनो, माहिती योजनेची या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्र सरकारकडून पीक विमा योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाचा अपडेट आलेला आहे आणि या अपडेटमध्ये शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि मोठी खुशखबर सुद्धा आलेली आहे. आता या माहितीनुसार शेतकऱ्यांना पीक विमा योजनेची जी रक्कम होती त्याचं वाटप आता सुरू झालेलं आहे. आता हे वाटप कोणत्या जिल्ह्यांमध्ये करण्यात येत आहे, वाटप कशा पद्धतीने होत आहे, किती रक्कम लाभार्थ्यांना मिळणार आहे, यासंबंधीची सगळी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
पीक विमा योजना अपडेट दोन हजार चोवीस पंचवीस, थेट खात्यात रक्कम जमा होणार. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाकडनं दोन हजार चोवीस पंचवीससाठीच्या पीक विम्यासंबंधी अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली आहे. आता या अपडेटमध्ये सरकारने सांगितलं आहे की शेतकरी बांधवांच्या बँक अकाउंटमध्ये थेट रक्कम आता जमा होणार आहे. त्यासंबंधीची अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. दोन हजार चोवीस पंचवीसच्या खरीप आणि रब्बी हंगामासाठी पीक विमा योजनेत महाराष्ट्र सरकारकडून मोठा अपडेट आलेला आहे. आता त्यानुसार सरकारने काय सांगितलं आहे, या अपडेटमध्ये दिलेलं आहे की सात आणि नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी तीन नवे जी आर आलेले आहेत आणि या जी आरच्या माध्यमातून सरकारकडून सांगण्यात आलं आहे की आता जी विम्याची रक्कम आहे ती थेट डी बी टीच्या माध्यमातून लाभार्थ्यांच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर केल्या जाईल. आता या जी आरविषयी आपण आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहिलेलं आहे, पण या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणत्या जिल्ह्यांना पीक विम्याची रक्कम मिळ मिळणार आहे, त्यासोबत रक्कम किती असणार आहे, महाराष्ट्र शासनाने नवीन काय माहिती या योजनेसंबंधी दिलेली आहे याची सगळी माहिती घेणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. जर तुम्ही ह्या योजनेचे लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. आता महाराष्ट्र सरकारने सांगितलं आहे की चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर करण्यात आला आहे. पहा, आता ही गोष्ट या ठिकाणी तुम्ही नमूद करून घ्या की जी चौतीस जिल्हे आहेत या चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. आणि पीक विमा कोणता आहे तर दोन हजार चोवीस पंचवीस सालासाठी. आता यात मराठवाडा, विदर्भ, पश्चिम व उत्तर महाराष्ट्र या विभागातील जिल्ह्यांचा समावेश होतो. आता योजनेचा लाभ खरीप दोन हजार चोवीस आणि रब्बी दोन हजार चोवीस दोन्ही हंगामांसाठी होणार आहे. म्हणजे जर तुम्ही दोन हजार चोवीसचा खरीप हंगामाचा जर विमा केला असेल किंवा दोन हजार चोवीसचा रब्बी हंगामाचा विमा केला असेल तर या दोन्ही हंगामासाठी तुम्हाला या योजनेचा लाभ होईल. आता सरकारकडून सांगण्यात आलं आहे की खरीप हंगाम म्हणजे जून ते ऑक्टोबर आणि त्यासोबत रब्बी हंगाम म्हणजे नोव्हेंबर ते फेब्रुवारी या दरम्यान जर तुम्ही विमा काढला असेल. आता खरीप हंगामात सोयाबीन आणि कपाशी हे दोन मुख्य पिकं आहेत, तर रब्बी हंगामात गहू, हरभरा, ज्वारी आणि कांदा या पिकांचा समावेश होतो. आता दोन्ही हंगामांमध्ये जर पीक नुकसान झाले असेल तर विमा मिळणार ही गोष्ट सरकारकडनं स्पष्ट करण्यात आली आहे. शेतकरी दोन्ही हंगामांसाठी विमा मिळवण्यास पात्र आहेत. आता जर रकमेबद्दल बोलायचं झालं तर पाच हजार ते तीस हजार रुपये प्रति हेक्टरपर्यंत सरकारकडून विम्याची रक्कम देण्यात येणार आहे.
आता ही गोष्ट या ठिकाणी तुम्ही नमूद करून घ्या. म्हणजे कमी नुकसान झालं असेल तर तुम्हाला पाच हजारपर्यंतचा विमा मिळेल, मध्यम ते जास्त नुकसान झालं असेल तर तुम्हाला दहा ते तीस हजारपर्यंतचा विमा मिळेल. परंतु यामध्ये एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या की ही जी रक्कम आहे, विम्याची रक्कम, ही पीक, क्षेत्र, जिल्हा आणि नुकसानाच्या टक्केवारीनुसार ठरते. आता जितके जास्त नुकसान झालं असेल तितकी तुम्हाला रक्कम जास्त मिळेल. जर तुम्ही जास्त क्षेत्राचा विमा केला असेल तरी तुम्हाला जास्त रक्कम मिळेल आणि जर तुम्ही कमी क्षेत्राचा विमा केला असेल तर तुम्हाला विम्याची रक्कम ही कमी मिळेल. आता जी आरमध्ये काही गोष्टी या ठळक देण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये कोणता आहे दिनांक, त्याच्यानंतर मुद्दा म्हणजे कोणाचा हिस्सा राहील, शेतकऱ्यांचा का सरकारचा, आणि त्याच्यानंतर या हिश्श्यापोटी किती रक्कम येणार आहे. आता सात जुलै दोन हजार पंचवीस रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस यामध्ये शेतकऱ्यांचा हिस्सा राहणार आहे पंधरा पॉईंट एकोणसाठ कोटी. तर त्यानंतर आहे रब्बी दोन हजार चोवीस पंचवीस यामध्ये शासनाचा जो हिस्सा आहे तो राहणार आहे दोनशे सात पॉईंट शून्य पाच कोटी. आता हे झालं रब्बी हंगामाविषयी. आता जो खरीप हंगाम आहे, खरीप हंगामामध्ये सुधारित योजना पहिला हप्ता एक हजार पाचशे तीस कोटी, त्याच्यानंतर नऊ जुलै दोन हजार पंचवीस मागील उर्वरित रक्कम वितरण म्हणजे जी मागची रक्कम होती दोन हजार चोवीसची त्याच्या वितरणासाठी शासनाकडून दोनशे साठ कोटी रुपये भेटणार आहेत. तर त्यासोबत शेतकऱ्यांना पंधरा पॉईंट साठ कोटी रुपये भरावे लागतील. अशा पद्धतीने दोन हजार अठ्ठावीस पॉईंट चोवीस कोटीचा निधी या योजनेसाठी उपलब्ध होणार आहे. आता सरकारने ज्या विमा कंपन्यांना निधी वितरित करण्याचे अधिकार दिलेले आहेत त्यांची या ठिकाणी मी लिस्ट दिलेली आहे. त्यामध्ये पहिली जी इन्शुरन्स कंपनी आहे ती आहे H D F C Ergo General Insurance, त्याच्यानंतर आहे आपली बँकेची S B I General Insurance, त्याच्यानंतर आहे IFFCO Tokio General Insurance, Cholamandalam, Bajaj Allianz, Reliance General, Future Generali, Tata A I G आणि युनिव्हर्सल सोम्पो या सगळ्या कंपन्यांकडून लाभार्थ्यांना पीक विमेच्या रकमेचं वितरण केले जाईल. आता विमा रक्कम वितरित होणारे टप्पे, त्याच्यामध्ये पहिला जो टप्पा आहे त्याच्यामध्ये आहे हिंगोली, जालना, परभणी, नांदेड, धाराशिव, बीड, लातूर, संभाजीनगर म्हणजे आपला पूर्वीचा औरंगाबाद. या पहिल्या टप्प्यांमध्ये या जिल्ह्यांमध्ये विमेच्या रकमेचं वितरण केले जाईल. ही गोष्टसुद्धा तुम्ही व्यवस्थितपणे लक्षात घ्या आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये येता आणि तुमचा जिल्हा हा कोणत्या टप्प्यात येतो याची संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. जो दुसरा टप्पा आहे तो आहे अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये दुसऱ्या टप्प्यांमध्ये निधीचं वितरण केले जाईल. जो तिसरा टप्पा आहे तो आहे सोलापूर, पंढरपूर, सातारा आणि सांगली. आता या जिल्ह्यातील काही ठिकाणी रकमेचं वाटप हे सुरू झालेलं आहे. आता जो चौथा टप्पा आहे तो आहे नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, नाशिक, पुणे, अहमदनगर आणि गोंदिया. आता या जिल्ह्यांमध्ये सगळ्यात शेवटी पीक विमा योजनेच्या निधीचं वितरण केले जाईल.
आता पहिल्या टप्प्याविषयी बोलायचं झालं तर पहिल्या टप्प्यामधील जिल्ह्यांमध्ये आधीच रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. म्हणजे हा जो पहिला टप्पा होता या पहिल्या टप्प्यामध्ये बहुतेक शेतकऱ्यांना पीक विमा योजनेची रक्कम मिळाली आहे. आता त्यासोबत टप्पा दोन आणि तीन यांच्यामध्ये विदर्भ व पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांचा समावेश झालेला आहे आणि टप्पा चार जो आहे त्यामध्ये उत्तर महाराष्ट्र व काही विदर्भातील जिल्ह्यांचा समावेश आहे. आता हे हा जो चौथा टप्पा आहे येथे लवकरच रक्कम जमा होण्याची अपेक्षा आहे. आता निधीचे एकूण वितरण आणि स्रोत हा मुद्दासुद्धा आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. आता पहिला जो आहे तो आहे प्रकार, त्याच्यानंतर आहे रक्कम, ही रक्कम आहे कोटी रुपयामध्ये आणि त्याच्यानंतर आहे या रकमेबद्दलचं स्पष्टीकरण. आता पूर्वीचे थकीत म्हणजे दोन हजार चोवीसचा जो विमा आहे, जो थकीत विमा आहे त्याचे एकशे बत्तीस कोटी रुपयांचं वितरण हे केले जाणार आहे. आणि याच्याबद्दल सरकारने सांगितलं आहे की विमा कंपन्यांना ही थकीत रक्कम देण्यात येईल. त्यासोबत आहे नवीन निधी, हा नवीन निधी जो आहे तो आहे आठशे शहाण्णव कोटी रुपयांचा. यामध्ये आहे नव्या मंजूर रकमेचा थेट वापर. अशा प्रकारे एकूण निधी जो आहे तो आहे एक हजार अठ्ठावीस कोटी रुपये. नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी जो जी आर आला या जी आरनुसार एक हजार अठ्ठावीस कोटी रुपये लाभार्थ्यांमध्ये वाटल्या जातील. आता हा निधी राज्य व केंद्र सरकारच्या संयुक्त सहभागातून वितरित करण्यात आला आहे. एक रुपयात पीक विमा या सुधारित योजनेअंतर्गत ही रक्कम दिली जात आहे. आता या निधीचा उपयोग कसा होईल तर मागील हंगामातील थकीत भरपाईसाठी म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये ज्यांनाही पीक विमेचा लाभ मिळाला नाही त्यांना आता यावर्षी सरकार पीक विमा देणार आहे. म्हणजे जो मागील हंगाम होता त्याची जी थकीत रक्कम होती ती आता वाटल्या जाईल. त्याच्यानंतर आहे मंजूर क्लेमसाठी. आता जे क्लेम आहेत शेतकऱ्यांचे ज्यांना मंजुरी देण्यात आली आहे त्यांच्यासाठी सुद्धा या निधीचा वापर केला जाईल. आणि त्यानंतर आहे नवीन मंजुरीनुसार भरपाई देण्यासाठी आणि त्यानंतर काही क्लेम हे नवीन मंजुरीसाठी येतील त्यांना सुद्धा या निधीतून भरपाई देण्यात येईल. आता या निर्णयाचे काही फायदे आहेत. त्यामध्ये पहिला जो फायदा आहे तो म्हणजे पारदर्शक व्यवहार, थेट खात्यावर रक्कम जमा आणि ते सुद्धा दलालाशिवाय लाभार्थ्यांच्या बँक अकाउंटमध्ये डी बी टीच्या माध्यमातून रक्कम जमा होते. त्याच्यानंतर आहे थकीत क्लेम्स मंजूर, पूर्वीचे नुकसान भरपाई, म्हणजे जीही पूर्वीची नुकसान भरपाई होती आणि थकीत क्लेम्स होते त्या क्लेम्सचं निवारण आता होणार आहे. आता काही शेतकऱ्यांना पंचवीस टक्के क्लेम मिळाला आहे आणि पंच्याहत्तर टक्के क्लेम हा मिळालेला नाही, तर अशांना उर्वरित जो पंच्याहत्तर टक्के क्लेम आहे त्याचं सुद्धा वाटप आता सुरू झालेलं आहे. आता आधार क्रमांक किंवा मोबाईल क्रमांकाद्वारे तुम्ही योजनेच्या वेबसाईटला जाऊन तुमचा जो पॉलिसी स्टेटस आहे ते चेक करू शकता. त्यासोबत क्लेम अप्रुव्हल झाला आहे का नाही हे सुद्धा चेक करू शकता आणि त्याच्यानंतर पेमेंट स्टेटस काय याची सुद्धा तुम्हाला माहिती मिळेल.
जर तुम्ही खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये सोयाबीन, कपाशी आणि रब्बी हंगाम दोन हजार चोवीसमध्ये गहू, हरभरा, ज्वारी आणि कांदा यांच्यासाठी जर विमा केला असेल तर तुम्हाला नुकसान भरपाई द्यायला सुरुवात ही झालेली आहे. आता विमा वितरणाचे स्वरूप कसे आहे? पंचवीस टक्के आगाऊ, काही शेतकऱ्यांना पंचवीस टक्के रक्कम मिळालेली आहे तर पंच्याहत्तर टक्के उर्वरित म्हणजे पंच्याहत्तर टक्के रक्कम मिळायची बाकी आहे. आता त्या बाबतीतच सरकारकडून सांगण्यात आलं आहे की जी पंचवीस टक्के आगाऊ रक्कम होती त्याचं वितरण विमा कंपन्यांनी आधीच केलेलं आहे, पण जी ही जी पंच्याहत्तर टक्के रक्कम आहे त्या पंच्याहत्तर टक्केचं जे वितरण आहे ते डी बी टीच्या माध्यमातून थेट बँक खात्यामध्ये करायला सुरुवात ही झालेली आहे. आता धाराशिव जिल्ह्यामध्ये ज्यांना आधी चार हजार रुपये मिळाले होते त्यांना थकीत रकमेपोटी बारा हजार रुपये मिळणार आहेत. आता लातूर जिल्ह्यामध्ये ज्यांना आधी पाच हजार मिळाले होते पंचवीस टक्क्याप्रमाणे त्यांना आता पंच्याहत्तर टक्केप्रमाणे त्यांची जी थकीत रक्कम आहे ती पंधरा हजार होईल आणि पंधरा हजार त्यांना मिळतील. संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्क्याप्रमाणे शेतकऱ्यांना तीन हजार मिळाले होते तर आता त्यांना नऊ हजार रुपये मिळणार आहेत. बुलढाणा आणि यवतमाळमध्ये अशा प्रकारे निधीचं वाटप हे लवकरच सुरू होणार आहे. तर मित्रांनो, मी आशा करतो की आजच्या व्हिडिओवरून तुम्हाला पीक मी विमा योजनेसंबंधीची संपूर्ण माहिती मिळाली असेल. सरकार कोणत्या जिल्ह्यांमध्ये या योजनेच्या निधीचं वाटप सगळ्यात आधी करणार आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये याची प्रक्रिया सुरू झालेली आहे हे सुद्धा समजलं असेल. आणि ज्यांना आधी पंचवीस टक्के रक्कम मिळाली आहे त्यांच्या उरलेल्या पंच्याहत्तर टक्के रकमेचं काय याचं उत्तरसुद्धा तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये नक्कीच मिळालं असेल. आणि किती रकमेची तरतूद ही महाराष्ट्र सरकारने केलेली आहे हे सुद्धा तुम्हाला समजलं असेल. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच महत्त्वाचा वाटला असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.